शेतकरी आत्महत्येची अनेक कारणे आहेत. ती एकत्रितपणे शेतकऱ्याला हतबल करतात आणि आत्महत्येसारख्या टोकाच्या निर्णयाकडे प्रवृत्त करतात. काही प्रमुख कारणे खालीलप्रमाणे आहेत. आर्थिक कारणे. कर्जबाजारीपणा, नैसर्गिक आपत्ती, पिकांचे नुकसान आणि वाढता उत्पादन खर्च यामुळे अनेक शेतकरी कर्जबाजारी होतात. घेतलेले कर्ज फेडणे त्यांना अशक्य होऊन जाते. उत्पन्नाची अनिश्चितता. अनियमित पाऊस, नैसर्गिक आपत्ती आणि बाजारभावातील चढउतार यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात मोठी अनिश्चितता येते. खर्चिक शेती. रासायनिक खते, कीटकनाशके आणि बियाणे यांच्या वाढत्या किमतीमुळे शेती करणे अधिक खर्चिक झाले आहे. बाजारपेठेतील समस्या. शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला योग्य भाव मिळत नाही. दलाल आणि व्यापारी यांचा हस्तक्षेप असतो, ज्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होते. नैसर्गिक कारणे. अनियमित पाऊस. अनेक भागात अनियमित पाऊस येतो, ज्यामुळे दुष्काळ आणि पाण्याची समस्या निर्माण होते. नैसर्गिक आपत्ती. अतिवृष्टी, पूर, गारपीट आणि वादळे यांसारख्या नैसर्गिक आपत्तींमुळे पिकांचे मोठे नुकसान होते. सामाजिक कारणे. कौटुंबिक समस्या. कुटुंबातील वाद, आजारपण आणि व्यसन यांसारख्या समस्यांमुळे शेतकरी तणावाखाली येतात. सामाजिक दबाव. समाजात मान सन्मान राखण्याची आणि परंपरा जतन करण्याची शेतकऱ्यांवर मोठी जबाबदारी असते. शिक्षणाचा अभाव. अनेक शेतकऱ्यांमध्ये शिक्षणाचे प्रमाण कमी असते, ज्यामुळे त्यांना नवीन तंत्रज्ञान आणि पद्धतींची माहिती नसते. शासकीय कारणे. धोरणांचा अभाव. शेतकऱ्यांसाठी योग्य धोरणे आणि योजनांची अंमलबजावणी प्रभावीपणे होत नाही. अनुदान आणि मदतीची कमतरता. शेतकऱ्यांना मिळणारे अनुदान आणि मदत वेळेवर आणि पुरेशी नसते. सिंचनाची अपुरी सोय. अनेक ठिकाणी सिंचनाची सोय उपलब्ध नाही, ज्यामुळे शेतकऱ्यांना पावसावर अवलंबून राहावे लागते. इतर कारणे. मानसिक ताण, आर्थिक अडचणी, नैसर्गिक आपत्ती आणि सामाजिक दबाव यामुळे शेतकऱ्यांना मानसिक ताण येतो. नैराश्य. सततच्या अपयशामुळे शेतकऱ्यांमध्ये नैराश्य येते. आत्महत्येचे विचार. नैराश्याच्या स्थितीत आत्महत्येचे विचार येणे स्वाभाविक आहे. शेतकरी आत्महत्या ही एक जटिल समस्या आहे, ज्यावर तोडगा काढण्यासाठी एकत्रित प्रयत्न करणे आवश्यक आहे.